हे एवढं क्रायटेरिया वेगवेगळे लावायचे, म्हणजे निवडणुकीच्या आधी नव्हते मग लावले, नेमकं कशामुळे एवढं सगळं?
नाही, खरं तर प्रशंसा होणं आणि टीका होणं दोन्ही गोष्टी एका योजनेच्या चांगल्या राबवण्याचे परिणाम असतात असं मला वाटतं. कारण टीकाही होणं, ती सकारात्मक टीका असो, ती कशा पद्धतीनं आपण घेतो याला जास्ती महत्त्व मी देते. त्यामुळे ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली होती, फार क्रिटिकल म्हणजे कमी वेळामध्ये आम्हाला ती योजना राबवायची होती, कारण 28 जून 2024ला ती घोषित करण्यात आली आणि त्याच्यानंतर 1 जुलैपासून आम्ही त्याची अंमलबजावणी सुरू केली. फार मर्यादित कालावधीमध्ये ऑक्टोबर 2024 पर्यंत जवळपास 2 कोटी 60 लाखपेक्षा जास्ती महिलांनी रजिस्ट्रेशन केले या लाभासाठी. आणि त्याची चर्चा यासाठी जास्ती होते की त्याचे इम्पॅक्ट सगळ्या बाजूनी, पॉलिटिकल असो, पॉझिटिव्ह असो, निगेटिव्ह असो, आणि त्याचं क्वांटम जे आहे, व्याप्ती जी आहे योजनाची, ती इतर योजनांच्या तुलनेमध्ये मोठी असल्यामुळे मला असं वाटतं की त्याची चर्चा ही जास्ती प्रमाणात होती आणि त्यामुळे ती अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं कशी राबवली जाईल याकडे विभाग म्हणून आम्ही जास्ती लक्ष देत असतो.
बरं, फ्युचरमध्ये काय प्लॅन आहे तुमच्या डिपार्टमेंटचा मुळात? कारण की या तुमच्या खात्यावर विशेषतः वेगवेगळे जो गोरगरीब कनेक्टेड आहे तो फार लाभार्थी आहे आणि तरी देखील अनेक वेळा या खात्याच्या वेगवेगळ्या योजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतो, त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होतात. तर मग पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही कोणत्या अशा योजना करणार आहे आणि गेल्या एक वर्षामध्ये तुम्ही काय केलं?
खूप वेगवेगळ्या योजना आम्ही या मधल्या कालावधीमध्ये पण आणल्या, पण लाडकी बहीणची व्याप्ती जास्ती असल्यामुळे सगळ्यांनी त्या योजनेच्या संदर्भातली जास्त चर्चा केली किंवा आजही कुठलाही विषय निघाला महिला संदर्भातला की मग लाडकी बहीणचं नाव निघतंच निघतं.
चर्चा
पण त्याही पलीकडे अनेक निर्णय आम्ही घेतले. म्हणजे सर्वात ऐतिहासिक निर्णय घेणारा महाराष्ट्र राज्य महिलांच्या बाबतीत म्हणजे आईच्या नावाचा उल्लेख बाळाच्या नावासमोर पहिला करणं, हा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र राज्याने घेतला. बरेचसे तो निर्णय घेत असताना पण म्हणायचे की याच्यातून काय होणार आहे. ज्या वेळेला आपण महिलांना समान अधिकार, समान त्यांना मान हा समाजामध्ये मिळावा या दृष्टिकोनातून आपण म्हणतो, त्याची सुरुवात ही कुठेतरी कुटुंबापासूनच झाली पाहिजे. आणि म्हणून लहानपणापासून त्या बाळाच्या मनामध्ये हे आपण कोरलं की त्याच्या आई आणि वडील हे समान आहेत, म्हणजे स्त्री आणि पुरुषामध्ये काही फरक नाहीये, तर त्याचा एक सायकोलॉजिकल इम्पॅक्ट त्यांच्यावर खूप होतो आणि येणाऱ्या जनरेशन्समध्ये आपल्याला पाहायलाही मिळेल. मला आठवते हा निर्णय घेतल्यानंतर ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदयांच्या आणि बाकी उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या दालनासमोर ती नावं आली तर खूप पॉझिटिव्ह चर्चा त्या संदर्भात झाली. आणि तो एक निर्णय असेल किंवा मनोधैर्य योजनेची व्याप्ती आम्ही वाढवली.
बरोबर, पिंक रिक्षा होतो,
तो एक पिंक रिक्षा आहे, पिंक रिक्षा पण बऱ्यापैकी आता ती स्ट्रीमलाईन होत चाललेली आहे, त्याच्यातून रोजगाराची संधी आहे.
बरोबर,
आणि लाडकी बहीणचे 1500 वरून खूप महिलांनी छोटे छोटे उद्योग सुरू केले. सक्सेस स्टोरीज प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्याकडे किमान 1000 ते 1500 सक्सेस स्टोरीज आहेत की ज्यांनी लाडकी बहीणपासून लाभाची सुरुवात केली आणि आज महिन्याला त्यांना 15,000 20,000 उत्पन्न आहे. शेवटी योजनेच्या मागचं उद्दिष्ट तेच असतं. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना विमेन हॉस्टेलची संख्या वाढवणं, वन स्टॉप सेंटर्स अधिकाधिक स्ट्रेंथन करणं, या सगळ्या बाबींकडे आम्ही तितकंच लक्ष देतोय. आणि त्या स्कीम्स आणत असताना त्या जास्तीत जास्त त्या घटकापर्यंत पोचाव्यात हाच आमचा त्याच्या मागचा उद्दिष्ट असतो. त्यामुळे या वर्षभराच्या कालावधीमध्ये पण या 3-4 चांगल्या स्कीम्स आम्ही राबवल्या. म्हणजे पिंक ई रिक्षासारखं, पिंक ई रिक्षाचा अजून पुढच्या 6 महिन्यामध्ये अजून आपल्याला त्याचं हे दिसेल. आणि ज्या वेळेला वेगवेगळे आपले जे एअरपोर्ट्स आहेत याच्यामध्ये ज्या वेळेला आपल्याला त्यांना टायअप करून दिलं जाईल आणि त्याच्यातून त्यांना महिलांना उत्पन्न मिळेल.
नवी मुंबई विमानतळाची जर तुम्ही टायअप करताय असं काही?
आम्ही ॲक्च्युली उबर असेल आणि आपले जे ऑनलाईन ट्रान्सपोर्टेशन सर्व्हिसेस असतात, एअरपोर्ट्स आहेत, यांच्यासोबत पुढच्या कालावधीमध्ये पिंक ई रिक्षा टायअप करून आम्ही देणार, जेणेकरून जास्तीत जास्त ज्या महिला तिथून ट्रॅव्हल करणाऱ्या असतात रात्री, तर त्यांना एक सेफ्टी त्याच्यातून वाटेल आणि महिलांनाही रोजगार मिळेल. त्यामुळे त्या पद्धतीनं पुढच्या 1 वर्षाच्या कालावधीमध्ये आमचं ते टार्गेट राहणार आहे.
डे केअर एक योजना तुम्ही शहरी भागांमध्ये सुरू करताय, शासनाच्या वतीने ते मुलांना तिथे संगोपन ठेवलं जाईल, कारण की अनेक वुमन्स ज्या महिला आहेत की त्या कार्यान्वित करतात, काम करतात आणि अशा परिस्थितीत त्याची व्याप्ती वाढवायचा काय प्लान आहे?
खरं तर आपण जर बघितलं तर अंगणवाडी ही जास्ती ग्रामीण भागामधली जी बालकं असतात ती तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अंगणवाडीचा लाभ घेतात. सेमी अर्बन आणि अर्बन एरियाज यांचे अंगणवाडी करूनच्या ज्या अपेक्षा आहेत ते वेगळ्या आहेत आणि ते वर्किंग विमेनची संख्या जास्ती आहे. त्यांना डे केअर सेंटर्स पाहिजेत, म्हणजे क्रेचर्स जास्ती प्रमाणामध्ये पाहिजेत, जिथे ते काम करायला जात असताना त्यांच्या मुलांना जसे डे केअर सेंटर्स किंवा आपले प्ले ग्रुप्स असतात, अशा पद्धतीच्या सुविधा शहरामध्ये अंगणवाडीच्या म्हणजे ऍडव्हान्स पद्धतीनं उपलब्ध झाल्या तर कुठल्याही क्लासच्या ज्या वर्किंग विमेन्स आहेत त्यांना ते सोयीस्कर त्यांच्या मुलांसाठी पडत असतं. आणि म्हणून केंद्राकडे आम्ही ते प्रस्ताव पाठवले आणि त्या प्रस्तावांना त्यांनी मान्यताही दिली. आणि पुढच्या या कालावधीमध्ये अर्बन एरियाजमध्ये जागा आयडेंटिफाय करणं त्यासाठी महानगरपालिकांकडे आणि एक क्रेचेस म्हणजे डे केअर सेंटर सुरू करणं याकडे आमचा भर राहणार. कारण तिथे एज्युकेशन आणि फूड प्लस त्या थोडी त्याची रचना ही अंगणवाडीपेक्षा वेगळी असेल, थोडी आणखीन ऍडव्हान्स पद्धतीनं असेल आणि त्याच्यातून त्या महिलेला वाटलं पाहिजे की मी काम करायला जाते पण माझं मूल मी हे 3-4 तास सोडून जाते, तर ते तिथे चांगल्या पद्धतीनं तिथे प्ले ग्रुपला जसे असतात त्या पद्धतीनं राहतील. अशा पद्धतीचं एन्व्हायरमेंट सेटअप तिथे करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलत आहोत.
राजकीय नेत्यांना राजकीय प्रश्न तर विचारलंच पाहिजेत. सध्या कोकणामध्ये प्रचंड चर्चा रायगडमधल्या वादाची आहे, जिथे तटकरे परिवारांवर अतिशय खालच्या स्तरावर भाष्य केलं जातं, आरोप केले जातात. या सगळ्या गोष्टींना नेमका परिणाम काय, याचं साध्य काय आहे तुमच्याकडून? आणि तुमच्याकडनं प्रत्युत्तर वारंवार दिलं तरी त्यांच्याकडनं डबल प्रत्युत्तर मिळतं.
नाही, ignorance is the best policy. मी खरं तर माझ्या परीने मी कोणावर टीका करणं खालच्या पातळीवर तर वेगळीच गोष्ट आहे, पण टीका करणं मी टाळते. कारण सरकारमध्ये आपण मंत्री असताना आपण टीका करण्यामध्ये वेळ घालवला तर काम कधी करणार? आणि मी तर माझ्या या वर्षभराच्या किंवा त्याच्या आधीच्याही माझ्या कालावधीमध्ये कोणावरही टीका करण्यात वेळ घालवला नाही आणि त्याच्या पुढेही माझ्याकडून होणार नाही, कारण मी एक जबाबदार मंत्री म्हणून काम करते. फडणवीस साहेबांचं, शिंदे साहेबांचं, दादांचं मला तितक्याच पद्धतीनं पाठबळ मिळतं. गेल्या माझ्या टेन्युअरमध्ये तर मी एकमेव महिला मंत्री होती आणि लाडकी बहीणसारखी सर्वात लार्जेस्ट स्कीम जी आहे ती माझ्या विभागाकडून सर्वात तरुण मंत्री आणि महिला मंत्री असताना राबवण्यात आली.
बरोबर.
आत्ताही मी महिला व बालविकास मंत्री म्हणून काम करत असताना मला तितक्याच प्राधान्याने आमचे सगळे प्रस्ताव त्याला मान्यता दिली जाते. आणि मी स्वतः समजते की 5 वर्षाचा कालावधी आपल्याला मतदार बंधू भगिनी देतात, त्याच्यात आपण एकमेकांना टीका आणि शिव्या घालण्यातच वेळ घालवला तर आपण काम कधी करणार?
नाही, पण लाडकी बहीण उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे काही हक्काने सांगत नाही का की पालकमंत्री मिळायला हवाय किंवा हे जे टीका करतायत त्याच्याविषयी काही?
पालकमंत्री पद कधी मिळणार याचं दुःख करत राहिले तर मंत्रीपदाचं काम कधी करणार? <laughs> त्यामुळे मी त्या ज्या वेळेला त्यांना योग्य वाटेल त्या संदर्भातला निर्णय ते घेतील. आता जवळपास वर्ष होऊन गेलं. या वर्षभराच्या कालावधीमध्ये पण तिघांनी जिल्ह्याला निधीच्या माध्यमातून न्याय दिला. कुठेही दुर्लक्ष झालं असं मी कधी म्हणणार नाही आणि तिघांकडून कधी दुर्लक्षही होणार नाही, म्हणजे सीएम आणि दोन्ही डीसीएम्स कडून. पालकमंत्री पदासंदर्भात ते निर्णय घेतील ना, पण याचा अर्थ मला जी दिलेली जबाबदारी आहे याच्यात मी स्वारस्य न ठेवता किंवा तिथं कमी पडून जर ते पदाच्या मागे लागली तर आज महायुतीच्या सरकारमध्ये ह्या मंत्रिपदाचा मान आणि संधी मिळते ती काही कमी नाहीये.
नाही, पण असं म्हणतात की बाबा मुख्यमंत्री साहेब असतील, DCM Ajitdada असतील, ते तुमच्या पाठीशी खूप राहतात आणि त्याच्यामुळे तुमच्या इथले आमदार जास्त शिवसेनेचे जास्त अस्वस्थ होतात.
नाही, कोण कुठल्या पद्धतीनं बघतं मी सांगू शकत नाही. त्यांचा विचार करण्याची एकंदर पद्धतच वेगळी असेल, माझी वेगळी आहे. त्यामुळे आज जर आपण बघितलं तर राजकारण्यांनी किंवा मंत्र्यांनी कसं असावं किंवा आमदारांनी कसं असावं ही साधारणपणे जर आपण एकंदर कोणाकडे आपण विचारणा किंवा ओपिनियन्स घेतले तर मला वाटते पब्लिक ओपिनियन मधूनच ते कळतं. आज मी पण दुसऱ्यांदा आमदार म्हणून काम करते, राज्यमंत्री म्हणून एक टेन्युअर माझी कंप्लीट झाली आहे, ही कॅबिनेट मंत्री म्हणून दुसरी टेन्युअर आहे.
म्हणून
एक पॉलिटिकल लेगेसी आहे that I am also carrying. त्यामुळे माझ्यावरही काही जबाबदारी आहे आणि ज्या वेळेला तिन्ही आमचं नेतृत्व पाठबळ देत आहे त्यावेळेला टीकेकडे कशाला फार लक्ष द्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला स्वतःला असं वाटतं की तटकरे कुटुंबाचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा दिवसच जात नाही. सो इन अ वे तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी अविचलित आहे त्याच्यातून. <laughs>
सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा आता राष्ट्रवादीच्या दोन्ही विलिनीकरणाची खूप आहे. खरंच दोन्ही राष्ट्रवादीने एकत्रित यावं हे तुमचं मत आहे? कारण की शेवटी तुम्ही अनेक आधी एकच होत, आता काही निमित्तानं वेगळे झालात, पुढे येतील असं दिसतंय?
आता येतील की नाही हा निर्णय तर दोन्ही पक्षातले वरिष्ठ घेतील, पण मी काम केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून 99 पासून स्थापना झाली.
पण तुमचं व्यक्तिगत
मी पक्ष संघटनेमध्ये 2011 पासून काम केलंय. मी राष्ट्रवादी युवती संघटनेपासून सुरुवात केली आणि जवळपास आता 15-16 वर्षाचा कालावधी मलाही संघटनेमध्ये आणि नंतर निवडणुकीच्या राजकारणामध्ये झाला. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला सुरुवातीच्या कालावधीमध्येही वेळोवेळी मिळायचं. आत्ताही कधी त्यांच्याकडनं काही विभागाच्या संदर्भातल्या काही सूचना आल्या किंवा कधी फार क्वचित असे येतात, कारण आज तसं बघायला गेलं तर राज्याचे आमचे तिन्ही जे नेतृत्व आहेत त्यांना आदरणीय पवार साहेबांकडून काही सूचना किंवा काही चर्चा असेल तर म्हणजे राजकीयपेक्षा सरकार व्यवस्थित म्हणजे कामकाजाच्या दृष्टिकोनातून वगैरे, तर आजही आमच्या विभागाकडे काही आल्या तरी निश्चितपणाने साहेबांनी दिल्या किंवा आणखीन त्यांच्यापैकी तिथे जयंत पाटील साहेब आहेत किंवा सुप्रियाताई आहेत, चांगले सजेशन्स किंवा त्यांच्याकडनं सुद्धा मार्गदर्शन मिळतं. आणि मला वाटतं एक सकारात्मक पद्धतीनं जे राजकारण करणारे असतात त्यांच्यासाठी त्या गोष्टी महत्त्वपूर्ण असतातच. आणि एकत्रितपणाचा कोणाचाही त्या संदर्भातलं काही निगेटिव्ह थॉट्स असण्याचे कारण नाही, पण आमचे जे नेतृत्व निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही एक नेतृत्व निवडलं, आता त्या नेतृत्वावर आहे की त्यांनी कुठला राजकीय निर्णय घ्यायचा.
म्हणजे तुम्ही सकारात्मक आहात ह्या सगळ्या गोष्टीप्रमाणे.
कुठल्याच बाबतीमध्ये पॉलिटिक्समध्ये नकारात्मक राहून चालत नसतं. त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि ते नेता जे निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार.
येस, आदिती तटकरे यांनी संवाद साधला आमच्याशी, सगळ्या तुमच्या योजना, कुठल्या चांगलं काम केल्यात, पुढे काय करू पाहताय आणि मेन राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या संदर्भात सुद्धा सकारात्मक भूमिका मांडली. तुम्ही संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद.
Thank you.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.
सुपरफास्ट बातम्यांचा धडाका, राष्ट्र महाराष्ट्रातल्या बातम्यांवर खास रिपोर्ट्स, देश विदेशातील महापूर ते युद्धाचे रिपोर्ट, रोज घडणाऱ्या घडामोडींची ब्रेकिंग न्यूज. पाहत रहा NDTV Marathi.
Marathi माणसाचं हित आमच्या पुढे आहे.
मतदारसंघ निहाय आपण कुठे कमी पडलो, आपण कुठे चुकलो, याचं आत्मपरीक्षण करा.
आपलं कामच एक नंबर आहे, फक्त तुम्ही पाठीशी उभे राहा.
प्रत्येक जण आपल्या राज्यातल्या माणसाचा विचार करत असतो, आम्ही का नाही करायचा?
महाराष्ट्राने मोदीजींना झुकवलेलं आहेच.